तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
जालना जिल्ह्यातील दोन आमदारांची एक कथित ऑडियो क्लिप समाज माध्यमांमध्ये व्हायरल होतीये. भाजपचे आमदार बबनराव लोणीकर आणि दुसरे आमदार राजेश टोपे यांच्या संभाषणाची ही कथित ऑडियो क्लिप असल्याचं बोललं जातंय. पण ही ऑडियो क्लिप जरी टोपे आणि लोणीकर यांच्या दरम्यानच्या वादाची असली तरी त्याला दानवे विरुद्ध लोणीकर यांच्यातल्या संघर्षाची किनार आहे. पाहुयात हा खास रिपोर्ट.
लोणीकरांची राजेश टोपेंना शिवीगाळ, शिवीगाळ केल्याची क्लिप व्हायरल.
अरे कडू तो टक्कल फोडतो.
अरे असं नसतं हो.
जालना बँकेच्या उपाध्यक्षपदावरून दोघे भिडले. काही दिवसांपूर्वी पार पडलेल्या जालना जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीवरून माजी मंत्री बबनराव लोणीकर आणि माजी मंत्री राजेश टोपे यांच्यातला वाद उफाळून आलाय. टोपेंनी शब्द देऊनही निवडणुकीत मदत न केल्यानं संतापलेल्या लोणीकर समर्थकांनी राजेश टोपे यांच्या गाडीची तोडफोड केल्याचा आरोप आहे. तर बबनराव लोणीकर यांच्या घरावरही दगडफेक करण्यात आल्याची घटना समोर आली होती. त्यातच आता या दोन्ही आमदारांची एक कथित ऑडिओ क्लिप व्हायरल होते आहे. या ऑडिओ क्लिपमध्ये एक आमदार दुसऱ्या आमदाराला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करतोय.
तर काय झालं आता, त्या अर्जुनराव साक्षीदार आहेत. अर्जुनरावला सुद्धा अर्जुनराव पण बोलले, मी पण बोललो, दानवेंना दोघांनी बोललो. तर ते म्हणले भैया साहेब आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही पुढे दिलं तर आमचं काय अडचण नाही, पण ह्या वेळेस आम्हाला दिलं पाहिजे. तर काय बोलणार आम्ही? मी त्यांना एवढं टोकाचं झालं भांडण. मी काल फोनवर बोललो आणि आज ते आलते आता लग्नाच्या तिथं त्या ह्याच्यात. तर मी त्यांना म्हणलं बा हे असं असं आहे. ते म्हणलं आपण पहिल्यांदा बोललो बबनरावांना, त्या त्यात आले नाही, चर्चेत नव्हते, हे नव्हते. मी म्हणलं ते काही असो, पण माझं त्यांच्याकडून एवढंच झालेलं की त्यांच्या आपल्याला राहुलला उपाध्यक्ष करायचंय. तर ते आता तुम्ही असं मला वाटतं की ह्यावेळेस सोडावं. ते म्हणले नाही, मला ह्यावेळेस द्या, पुढे तुम्हाला द्यायचं तर द्या.
भैयासाहेब, राजकारण मोठं नसतं, त्या उपाध्यक्ष पदात काही नाहीये, आम्हालाही माहिती आहे.
नाही, मला मी तुम्हाला एकच सांगू का, मी ह्यांना खूप सविस्तर बोललो.
आणि तुम्ही शब्द दिला, अर्जुनरावच्या बंगल्यावर बोलला, चर्चा केली.
म्हणलं तुझ्या अहो शब्द शब्द पाळूच ना आपण, पण पुढच्या ह्याच्यात पाळू. आता नाही ऐकत.
अरे
अरे बाबा असं, अरे असं नसतं मी.
टोप्या कडू तो टक्कल फोडतो, चोर कुत्रा.
पण ऑडिओ क्लिपमधला आवाज हा आपला नसून ही क्लिप बनावट असल्याचा दावा लोणीकरांनी केलाय.
ही क्लिप माझी नाही, ही क्लिप खोटी आहे. शंभर टक्के माझं आणि त्यांचं काहीही बोलणं झालेलं नाही. मी तुम्ही शंभर वेळा विचारले तरी उत्तर हेच आहे की बँकेची निवडणूक झाली, बिनविरोध झाली, बैठकीमध्ये काही चर्चा झाली, व्हिडिओ जे काही क्लिप तुम्ही म्हणताय ती खरी नाही आहे, शंभर टक्के खोटी आहे. शंभर शंभर टक्के शंभर टक्के खोटे.
तुम्ही नेते आहात, तुम्ही आमदार आहात, तुम्ही मंत्री राहिलेले आहात, दोन्ही मंत्री राहिलेले आहेत आणि मग तुम तुम्ही जर एकमेकाला जर शिवीगाळ कराल तर समोर खालचा जो आपला बरोबरचा सहकारी, आपला कार्यकर्ता असतो, त्याच्या मनावर सुद्धा विपरीत परिणाम होतो. मग ती भांडणाची सुरुवात जर तुम्ही करत असाल तर ती खाली जास्त प्रमाणात होईल. म्हणून जो लोकप्रतिनिधी असतो त्यांनी यापासून थोडंसं दूर राहिलं पाहिजे.
मला आश्चर्य वाटतंय जेव्हा उबाठा गटाचे प्रवक्ते ऑन एअर शिव्या घालतात आणि त्याच्यामुळे तुमचा प्रश्न जरी योग्य असला तरी तो प्रश्न त्याचा पत्ता चुकलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही संजय राऊतांना विचारा.
जालना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गट हे एकत्र आले होते. अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदाबाबत सर्वपक्षीय नेत्यांच्या दोन बैठका अर्जुन खोतकर आणि बबनराव लोणीकरांच्या घरी पार पडल्या. या बैठकीत बँकेचा अध्यक्ष हा राष्ट्रवादी शरद पवार गटाचा करण्याबाबत निर्णय घेण्यात आला, तर उपाध्यक्षपद हे भाजपला देण्याचं ठरलं. या निर्णयानुसार अध्यक्षपदी राजेश टोपेंचे चुलत बंधू सतीश टोपे आणि उपाध्यक्षपदी भाजपच्या रावसाहेब दानवे गटाचे भीमराव जावळे यांची निवड करण्यात आली. पण बबनराव लोणीकरांचे पुत्र राहुल लोणीकरांना जिल्हा बँकेचं उपाध्यक्षपद देण्याचा टोपेंनी दिलेला शब्द पाळला नसल्याचा आरोप बबनराव लोणीकरांनी केला आणि या संतापातूनच लोणीकरांनी थेट टोपेंना फोन करून गलिच्छ भाषेत शिवीगाळ केल्याचं बोललं जातंय. या ऑडिओ क्लिपमध्ये जरी टोपे आणि लोणीकरांमध्ये वाद झाल्याचं दिसत असलं तरी खरा वाद हा बबनराव लोणीकर विरुद्ध रावसाहेब दानवे या भाजपच्याच दोन नेत्यांमधला आहे. एकेकाळी जालना जिल्ह्यात पक्षवाढीसाठी एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून संघर्ष केलेले बबनराव लोणीकर आणि रावसाहेब दानवेंमध्ये पहिली वादाची ठिणगी पडली दोन हजार अठराच्या सुमारास. जालना जिल्हा परिषदेत भाजपचं बहुमत असतानाही फक्त लोणीकरांचे पुत्र राहुल लोणीकरांना अध्यक्षपद मिळू नये म्हणून दानवेंनी या निवडणुकीतून लक्ष काढून घेतल्याचा लोणीकर गटाचा आक्षेप होता. तर भाजपच्या जालना जिल्हा अध्यक्षपदी दोन वेळा दानवेंचे चिरंजीव आमदार संतोष दानवेंची वर्णी लावली गेली, पण राहुल लोणीकरांना मात्र जिल्हाध्यक्षपदापासून वंचित ठेवलं गेलं असा आक्षेप दानवेंवर आहे.
याशिवाय आता जालना विधानसभेतूनही दानवेंचे बंधू भास्कर दानवेंचं नाव उमेदवारीसाठी आघाडीवर आहे. तसं झाल्यास दानवेंचं जिल्ह्यातलं वर्चस्व वाढेल आणि आपल्या गटाची गळचेपी होईल अशी भीती लोणीकर गटाला वाटते. त्यातच राजेश टोपेंनीही दानवेंच्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षपदी नेमण्यासाठी मदत केल्यानं लोणीकरांचा तीळपापड झालाय. टोपे आणि लोणीकरांमधला वाद काही काळानंतर कदाचित निवळेल, पण जिल्ह्यातली सद्यस्थिती पाहता लोणीकर विरुद्ध दानवे वाद मात्र दिवसागणिक अधिकच चिघळत जाईल अशीच शक्यता अधिक आहे. जालन्याहून लक्ष्मण सोळुंकेसह Suraj Masurkar, Saam T V news, Nagpur.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर Saam T V Aaj Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण Saam TV या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.